आम्ही निघलेलो आहेत लग्नाला जायला. तर ताईचं तर पुढे गेलेले आहेत ना, मी सुद्धा निघलेले आहे ना. गरम बी भरपूरच होते, भरपूर म्हणजे भरपूरच गरम होते. सगळे रेडी झालेले आहेत ना, चालले सगळे खाली. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू. आमच्या ताईचा बसल्या मस्त रिक्षामध्ये.
म्हणजे शब्दांना हिरवी पानं फुटण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे ओठांना सुरेख गाणे सुचण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे या पाखरांना काहीतरी मिळण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे चंद्र ही खिडकीतून ओढावून पाहण्याचा दिवस. स्वागतम सुस्वागतम स्वागतम.
विनंतीला मान देऊन आलेल्या सर्व आप्तेष्ट गणांचं, नातेवाईक मंडळींचं, शिक्षक मंडळींचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
चला, मामा वगैरे कोण आहे? मुलाकडचे मामा लिंबू सुरी घेऊन वर माऊली, चला वरती या. या इकडे, या इकडे. एक प्रदक्षिणा मारा. या वर या तुम्ही, त्या सगळे वर का मस्त तुम्ही इम्पॉर्टंट लोक. या अपरकर्मांतर कृतानि च तानि तानि नक्षन्ते प्रदक्षिणं पदे पदे. तुझा पाहिजे. ओके. स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वरो सेतितो बल्ला चिंता मणि सेवरो लेण्यांद्री.
वरती टेरेसवर केलेले आहे. कृपया या जिन्यावरनं चढताना वगैरे उतरताना सर्वांनी काळजी घ्यायची आहे. हात धुण्याची व्यवस्था खाली केलेली आहे. कृपया वर कोणी हात धुवू नये आणि सर्व पाहुणे मंडळींनी जेवल्याशिवाय जायचे नाही. स्वागतम सुस्वागतम स्वागतम. आजच्या शुभप्रसंगी हिरव्याचे सोहळे.
जेवासाठी गर्दी सगळ्यांची बघा, जेवणासाठी. पुन्हा रिटर्न खाली यायला लागेल. गाईज बघा, आमचीच मंडळी इथं बसली जेवायला. आमच्या ताई सुद्धा बसलेल्या आहेत सगळी जण. इथं आमच्या आई, आमच्या ताई, सगळे आमचीच फॅमिली या साईडला बसलेली आहे. इकडे ताई बसल्या.
जीविका जा, तुम्ही काढ जा. दी- दीदी काढते जा तू, दीदी काढते जा दीदीच्या मोबाईल मध्ये. हा नवरी अजून तिथंच आहे. सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. ए जीविका चल निघाचा नाही. ए दीदी फोटो चांगला निघलाय नाही? सगळे निघलेले आहेत आता नाचाला चालले का येतान. चला ताई. गाईज आपले नवरदेवाची लाइटिंग बघा. नवरीची नाही आहे, नवऱ्याचीच आहे. <laughs> काय आर्या तू कालोखान दिसणार आहे गाईजला. ए शांत शांत शांत. नाचासाठी सगळी मंडळी इथं आहेत.
आम्हाला खूप मजा येते नाचायला.
हा
धाव धोकत आलोय.
नाचासाठी धावत धावत आलो आम्ही.
मगाशी
अ कशी इथंच परू दे, इथंच परू दे.
ए इथूनच फरा. नाही जाता नाही येणार. ए जाता नाही येणार.
नाही नाही राहू दे. नाही नको, नाही बोलू काढले का नाही देवाला. बाबा तुमच्या इथं ठेवले बघ सुद्धा.
कोणी गाणं लावलं यो?
आपण आपले आपले
ए बाबू तू नको, तू बाहेर जाऊ.
आपली चप्पल ए ए नको, ए ते जाग मागे.
कोण नाही नेवाला आता इथं.
आपण पालवा बुटा, आपण पालवा बुटा.
सेवा बघ कधी करतन. अ आमच्या इथं एक बूट, आमच्या इथं रिक्षान ठेवलेला लपवलेला तो आमची रिक्षान घरी आला.
ए बाला, एक आमची सोबत आलाय.
अरे सोबत सोबत चाल, काय पुरे पाठी चालताव.
मग तो कुठे ठेवला? तो बूट कुठे ठेवला? आहे ना माझ्याकडे, आहे घरी. घरी नाही आणला.
आणला, यांच्या घरी आणला.
आणला काय? वहिनी, दादाकडे मोबाईल आहे.
मग.
आणि आपण हे परमानंट स्नेही झालो. दोन्ही सोयरे, वधू आणि वर पक्षाकडील दोन्ही सोयऱ्यांनी गलाभट घ्यायचे आहे. आपण कायमस्वरूपी परमनंट आता आपण सगळे सोयरे झालेले आहेत त्याचे सर्वांनी टाळ्याच्या गजरात या दोन्ही सोयरे मंडळीचं स्वागत करायचं आहे.